मित्रांनो, मी सर्पमित्र Dipak koli. मित्रांनो, आज आपण वांगी गावात मित्रांनो हे बघू शकता साप निघाल्यावरती. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघू शकता, हा कोणता साप आहे.
अरे येऊ दे आला तर.
कुणी बघितला ना?
हवा येऊ हवा येऊ.
साप बघितला ना?
नाही, मी नाही बोलतो.
मग कुणी बघितला?
हो का त्यांनी?
घर मला तुम्ही.
अजून आम्हाला
हा. काय म्हणता?
किती आता
तिथंच गेला तुम्ही.
कशाला ठेवली इथं? अडचण लागली.
अडचणीत अडचण कळीनं झालं यासनी.
अक्षय आहे नो का?
त्याला लय लपायला मारलं.
तर बसायचं बघायला.
झाड आहे.
10 मिनिट आहे, 10 मिनिट आहे बघितले तर.
आई. उगाच नाग आहे आणि हे आहे.
कोण म्हणतो ना?
ए, जाते जरा जा.
10 मिनिट आहे.
दिसते का साप?
ती काय करणार?
काय करा धरायचं की?
बुवा धरताय काय?
कडक पडला बरं का पायावर.
चेहरा दिसण्यासारखं.
चेहरा दिसतोय तेवढ्यात.
वरती पडला. ए, अक्षय, तिथनं उडकी. लय नाही मोठा. अरे तिथनं उडकी बघ.
ती वरण तिथं धरू का?
ए, खाली खाली ये, खाली.
खाली इथं.
खाली नको, वरण धरू तुम्हाला वर.
खाली खाली.
<laughs> अरे मला माहित आहे किती भीतून किती नाही ती. इथे जरी काय जरी बोलला का नाही.
मला माहिती धरले.
त्या साईडने नाही का?
बाया बेला इथं उतरा घाल.
तू नको फरशी सोडून नको बोलू. पहिले बघ.
मी मग ती वरण मला वर दिलं तर मी
जरी
हा इकडे धर.
हा, बघा बघा बघा.
नाही
सावती.
पण वीस नाही तर
सगळा गाव पूर्ण.
बिनविषारी.
होत आहे का मग?
जागी जवळ म्हैशा झुम करून जाऊ चल.
हे धरा की, तोंड धरा की.
जागी म्हैशा.
हा.
एक एक धरणार आहे.
फाटलेलं नाही पाहिजे.
नाही बाबा.
नाग आहे, नाग आहे, काय कालवा लागला. तू धरून जावायचं.
मी धरलेलं आहे तिथं.
ए म्हैशा, अरे जा की पुढं, झूम करून जाऊ की.
मी नाही.
पॅक करायला आणखी घ्यायचं, पॅक करायला.
त्याच्या हातात द्या.
कुठे गेला? कुठे गेला ते?
नाव हेवी असते ना.
काटा वगैरे काय ना, आपली शेपूट बारीक असते, काटा बिटा काय नाही. बॉडी.
त्याला काटा गळ्यात टाक.
ना
नाही, तिथं नाही का, तिथं नव्हता म्हणत तो
मग कुठं
हा, त्या
नाही बघितलं का?
ते जर तोंड झालं.
कोण नको व्हिडिओ जरा कॅमेरा
कॅमेरामॅन वर बस, कॅमेरा घेऊन ये.
ए धर, ए म्हैशा धर.
पुढे की माहिती.
सुंदर धर.
धरणार आहेस? जरा किती फाडती.
जय हिंद मित्रांनो, मी सर्पमित्र Dipak koli. मित्रांनो, आपण वांगी गावामध्ये गोतपागर यांच्या मित्रांनो घरासमोर मित्रांनो आपण हा इंडियन रॅट स्नेक, याला मराठीत धामण बोललं जातं मित्रांनो. हा बिनविषारी जातीमधला सर्प आहे मित्रांनो. घरापाशी येण्याचं कारण म्हणजे मित्रांनो त्याच्यात छोटी छोटी बेडकं होती मित्रांनो. त्यानं बेडूक खाल्लेला, त्याच्यामुळे खाल्ल्यामुळे का हल्ला नव्हता, बसून राहिला मित्रांनो. आपण हा आत्ता व्हिडिओ बघितला आजच्याला तुम्ही व्यवस्थितपणे आपण याला रेस्क्यू केलेला आहे आणि ह्याला मानवी वस्तीपासून खूप लांब घेऊन मित्रांनो पर्यावरणामध्ये रिलीज करण्यात आलेला आहे. वेळ न घालवता आपण याला रिलीज करूया मित्रांनो. हा इंडियन रॅट स्नेक बघू शकता मित्रांनो तुम्ही. मित्रांनो काहीतरी खाल्लेला आहे, त्याला वेळ न घालवता मित्रांनो ह्याला रिलीज करूया. हे बघू शकता तुम्ही किती सुंदर पर्यावरणामध्ये रिलीज झाला आहे मित्रांनो.